शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणी आपल्याला हरभरा पीक कोणत्या अवस्थेमध्ये असताना करणे आवश्यक आहे, सोबतच शेतकरी मित्रांनो या फवारणीमध्ये आपल्याला कोणकोणत्या घटकांचा वापर किंवा कोणकोणत्या औषधाचा वापर करणे आवश्यक आहे जेणेकरून घाटे अळीवर शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे. सोबतच आपल्याला दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी कोणकोणते उपाययोजना आपल्या हरभरा पिकामध्ये करणे गरजेचे आहे याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणी घेत असताना किंवा शेतकरी मित्रांनो शेवटची फवारणी घेत असताना हरभरा पिकामध्ये साठ ते सत्तर टक्के घाटी अवस्था असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, साठ ते सत्तर टक्के घाटी अवस्था जर आपल्या हरभरा पिकाची झाली असेल तर आपण हरभरा पिकामध्ये तिसरी किंवा शेवटची फवारणी नक्कीच घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला प्रामुख्याने घाटी अळीचा देखील प्रादुर्भाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या हरभरा पिकामध्ये घाटे अळीचा प्रादुर्भाव झाला तर निश्चितच आपल्या हरभरा पिकाचे उत्पादन हे आपल्याला कमी आलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला शेवटच्या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे कीटकनाशक किंवा दीर्घकाळ रिझल्ट देणारे कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये वापर करत असताना आपण अदामा कंपनीचं बॅराझाईट या कीटकनाशकाचा वापर आपण नक्कीच करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला दोन घटक पाहायला मिळते. पहिला घटक आहे नोवाल्युरॉन आणि दुसरा घटक आहे इमामेक्टिन. हे दोन घटक असलेलं अदामा कंपनीचा बॅराझॉइट चांगल्या प्रकारे अळीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पस्तीस मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्या हरभरा पिकामध्ये नक्कीच फवारणी करू शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकाचा अळीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्या हरभरा पिकामध्ये घाटे अळीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे लॅमडा सायलोथ्रिन आणि दुसरा घटक आहे क्लोरोन्थ्रिनिफोल. शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा दोन घटक असलेलं कीटकनाशक आहे. याचे सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण आठ ते दहा मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, या दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला हरभरा पिकामध्ये शेवटच्या फवारणीसाठी अळीचे नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्याला अळीचे नियंत्रण करण्यासाठी इमामेक्टिन बेन्झोएट हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक त्यामध्ये नक्कीच फवारणी करू शकता. वापर करत असताना आपण दहा ते बारा ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्या हरभरा पिकामध्ये फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्या हरभरा पिकाच्या दाण्याचे वजन आणि आकार.
शेतकरी मित्रांनो, जर आपल्या हरभरा पिकाचे आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन त्या ठिकाणी घ्यायचे असेल तर आपल्याला धान्याचे वजन आणि आकार त्या ठिकाणी वाढवावे लागणार आहे. तर धान्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये जास्तीत जास्त पालाश हे अन्नद्रव्य असलेलं विद्राव्य खत त्या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त अन्नद्रव्य किंवा जास्तीत जास्त पालाश हे अन्नद्रव्य असलेलं विद्राव्य खत म्हणजे झिरो झिरो पन्नास. तर या झिरो झिरो पन्नासमध्ये आपल्याला झिरो टक्के नत्र, झिरो टक्के स्फुरद आणि पन्नास टक्के पालाश हे अन्नद्रव्य असलेलं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण ऐंशी ते शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करावा. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या विद्राव्य खताचा आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये जिब्रॅलिक ॲसिड यासुद्धा टॉनिकचा वापर त्यामध्ये नक्कीच करू शकता. तर जिब्रॅलिक ॲसिड आपण जर वापरत असाल तर आपल्याला झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का हे प्रमाण असलेलं त्या ठिकाणी वापरणं आवश्यक आहे. याचा वापर करत असताना आपण तीस ते पस्तीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्या हरभरा पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर दोन ते तीन घटक आपण आपल्या हरभरा पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये किंवा हरभरा पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये वापरले तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या फवारणीचा आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.